रात्रीचे नऊ वाजून गेलेले आहेत, तरी या ठिकाणी अनेक समाज बांधव आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी सज्ज आहेत. आपण पाहू शकता आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या ताफ्याबरोबर पोलीस व्हॅन आहेत, ॲम्ब्युलन्स आहेत, त्याचबरोबर सज्ज असणारे त्यांचे सर्व रक्षक आहेत. ही सगळी मंडळी या ठिकाणी एवढी रात्र होऊन देखील त्यांच्या बरोबरीने आहेत. राजगुरुनगरमध्ये या ठिकाणी त्यांचं जंगी स्वागत हुतात्मा राजगुरू पुतळ्यांच्या अर्थातच एंट्रीला झालं आणि तदनंतर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोरून हुतात्मा राजगुरूंच्या पुतळ्याजवळ आले. त्या ठिकाणावरून त्या तीनही पवित्र स्मृतीला, पवित्र शिल्पाला, पवित्र स्मृतीला अभिवादन करून आदरणीय जरांगे पाटील या ठिकाणी आता राजगुरुनगरच्या पुढे चांडवली येथे आलेले आहेत आणि चांडवली या ठिकाणावरून ते चांडवली या ठिकाणावरून समोरच्या बाजूला आपण पाहू शकतो त्यांचं स्वागत करण्यासाठी सर्व पक्षीय एकवटलेले आहेत आणि त्यामध्ये या ठिकाणी जरांगे पाटलांचं आगमन होताना आपण पाहतोय. या गाडीमध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी येत आहेत. गाडीमध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. ते या ठिकाणी खाली उतरून सर्वांचं स्वागत स्वीकारणार आहेत. आपण पाहू शकतो आणि एक प्रचंड असा जनसमुदाय त्यांच्या स्वागतासाठी सज्ज आहे. थोड्याच थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी हा जो जनसमुदाय आपण पाहतोय त्या जनसमुदायाच्या माध्यमातून अनेक भाविक भक्त एकवटलेले आहेत.
काळूरामजी मुंगसे उपस्थित आहेत. माझी विनंती राहणार आहे,
सज्ज करण्यासाठी
सरपंच अमरभाऊ शिंदे विनंती आहे की पुढे या.
या ठिकाणी स्वागत करण्यासाठी सज्ज असणारी
माझी विनंती आहे की आपण पुढे खाली उभे असलेल्या मंडळींना विनंती करतोय, पलीकडच्या बाजूने जा. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील, आंतरवाली गावचे सरपंच तारक पाटील या ठिकाणी उपस्थित होत आहेत. मनोज दादा जरांगे पाटलांचं आगमन या ठिकाणी होत आहे. त्यांचा सन्मान या ठिकाणी तालुक्याच्या वतीनं केला जातो आहे. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांचा सन्मान या ठिकाणी केला जातो आहे. मी सन्माननीय आमदार साहेबांना विनंती करतोय, त्यांच्या समवेत मी पुढे उभे असलेल्या सगळ्यांना विनंती करतोय, थोडं थोडं बाजूला व्हा. संघर्ष योद्धा मराठ्यांसाठी लढतोय मनोज दादा जरांगे पाटलांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे.
मी विनंती करतोय, पुढे असलेल्या सगळ्या तरुण सहकारी मित्रांना विनंती करतोय, तालुक्याच्या वतीनं त्यांचा सन्मान आमदार बाबाजी शेठ काळे, संजयजी कनवट, सुधीरजी मुंगसे, विजूभाऊ शिंदे, सगळ्याच मान्यवरांच्या शुभ हस्ते. पलीकडच्या बाजूला माईक द्या.
सगळ्यांना सगळ्यांना मनापासून जय शिवराय. आता मला मुंबईपर्यंत जायचंय, त्यामुळं जास्त वेळ घेऊ नका. तुमच्या लेकरा बाळासाठी झुंज आहे. एक मात्र विनंती करतो, अशी संधी पुन्हा येणार नाहीये. सगळेजण आमदार साहेबासहित सगळे अख्ख्याच्या अख्खे मुंबईला निघा. आता ही लढाई आपल्याला जिंकायची, सोडायची नाही. आता कुठल्याच परिस्थितीत सोडायची नाही. आता वेळ गेली, जातीचं अस्तित्व धोक्यात येऊ द्यायचं नाही, लक्षात ठेवा. मी आता मुंबईला चाललोय, मागं राहणाऱ्याने मागची बाजू सांभाळा, मुंबईला येणाऱ्याने उद्या आज रात्रीच मुंबईकडे निघा. चला आता हटायचं नाही. जय शिवराय. सगळ्यांना खूप खूप जय शिवराय.